किवळा साठवण तलावाचे काम पूर्ण झाल्याचे पाटबंधारे विभागाने सांगितल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी यांनी त्या ठिकाणी पाटबंधारे विभाग, महानगरपालिका, संबंधित त्या ठिकाणचे नागरिक, शेतकरी तसेच स्वतः महसूल यंत्रणा यांच्यामार्फत आज त्या ठिकाणी व्हिजिट करण्यात आली. त्या ठिकाणी जे 17.26 दशलक्ष घनमीटर पाणी जमा होत आहे, त्यापैकी 12 दशलक्ष घनमीटर पाणी ही नांदेड शहरासाठी पाणी पुरवठ्यासाठी उपलब्ध होणार आहे व उर्वरित जे पाणी आहे ते रोटेशननं शेतकऱ्यांना भेटणार आहे. या अनुषंगाने ही संयुक्त व्हिजिट करण्यात आलेली आहे. महापालिकेला जे 12 दशलक्ष घनमीटर पाणी मिळणार आहे ते रिझर्व्ह झालेलं असल्यामुळं आता महापालिकेमार्फत ते पाणी शहरातील सिडको या ठिकाणच्या जलशुद्धीकरण प्रकल्पामध्ये पंपिंग यंत्रणा उभा करून आणण्यात येणार आहे. त्यासाठी 8.5 ते 9 किलोमीटरची पाईपलाईन टाकून हे काम आपण अमृत 2 योजनेमध्ये समाविष्ट करणार आहोत. अशा पद्धतीने महापालिकेचा जो नागरिकांना दररोज पाणी पुरवठा करण्याचा संकल्प आहे त्या दृष्टिकोनातून हे पुढचं पाऊल आहे. त्या दृष्टिकोनातून आजची व्हिजिट आमची झालेली आहे आणि आपण अमृत 2 योजनेमधून या प्रकारची दुरुस्तीही यामध्ये घेत आहोत. त्यासोबतच त्या ठिकाणी महापालिकेची जी 18 ते 19 एकर जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणीही अम्युजमेंट पार्क किंवा बोटिंग अशा पद्धतीचं विरंगुळ्याचं केंद्र, अशा पद्धत सहलीचं केंद्र नागरिकांसाठी उपलब्ध व्हावं अशा पद्धतीची ही त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. त्या प्रकल्पासाठी महापालिका स्वनिधीतून तसेच DPDCमधूनही निधी उपलब्ध करून देण्याचा माननीय जिल्हाधिकारी यांनी मान्य केलेला आहे. तर तोही प्रस्ताव किंवा प्रकल्प हा नागरिकांसाठी लवकरात लवकर करण्याचा महापालिकेचा मानस आहे.